पारखे निवडून आलेले.
विश्वास झाली का नाही? लाल घासून नाही, घासून झाली. सांगून टाकला. नाद करायचा नाही.
गुलाब शेठ पारखे यांना हरवण्यासाठी मैदानामध्ये अनेक नेते, दिग्गज नेते मंडळी होते, तरी देखील गुलाब शेठ व्यक्तिमत्व नाही, बोलत नाहीत, परंतु कामांच्या माध्यमातून खरं ते बोलत असतात आणि त्यांचाच खरं तर या ठिकाणी विजय झालेला आहे. काय सांगाल?
लोकांनी सच्चा नेता निवडलेला आहे. जो समाजामध्ये काम करणारा नेता निवडला लोकांनी, ना पक्ष पाहिला ना फक्त माणूस पाहिला, कामाचा माणूस.
आशाताई देखील होत्या या ठिकाणी, संतोष चव्हाण होते, अनेक मंडळी होती, तरी देखील विजय झालेला आहे. काय सांगाल?
मला हे सांगायचं आहे की माझ्या वडिलांनी निवडणूक चालू झाल्यापासून, जे तारीख डिक्लेअर झाल्यापासून त्यांनी कोणावर टीका केली नाही. बऱ्याच जणांनी टीका केली, पण आम्ही संयम ठेवला. आम्हाला माहिती आहे त्यांनी जे आमच्यावर टीका केलेले ते सगळे खोटे आहेत. आता त्याचे आम्ही त्यांना पुरावे देणार आहे.
गुलाब शेठ पारखे यांना खरं तर या ठिकाणी अनेक राजकीय समीकरणं बदलत गेली, या पक्षात जायचं, त्या पक्षात जायचं, परंतु गुलाब शेठ नंतर ठामपणे त्याच पक्षात राहिले आणि खरं तर त्या मशाल चिन्हावरती खरं तर निवडून आलेले आहे. काय सांगाल?
गुलाब शेठचं पहिलं ठरलेलं की बाबा राष्ट्रवादीत जायचं, पण त्यांना जसं त्यांच्या जवळचे कार्यकर्ते, तळागाळाचे कार्यकर्ते, त्यांनी सांगितलं की तुम्ही नाही, तुम्ही मशालीत राहा शेठ, तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये राहा, तुम्हाला 100% आपला गट हा साथ देणार आहे. आणि पुढे जाऊन आपल्याला जे राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि शरदचंद्र पवार गट असेल, या तिन्ही गटांनी आपल्याला लीड दिलेलं आहे आणि त्यांचा शतशः आभार आहे. आणि राष्ट्रवादी अतुल शेठ बेनकेंचा हा विजय आहे. आणि आम्ही अजितदादा पवार यांना ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ही आमची निवडणूक आहे, ही आमचा विजय आहे. आम्ही काही जास्त जल्लोष सादर करणार नाहीये आणि आम्ही अतुल शेठ, अजित पवारांना आम्ही श्रद्धांजली वाहतो.
धन्यवाद. खरं तर या ठिकाणी गुलाब शेठ पारखेंचा या ठिकाणी विजय झालेला आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने खरं तर उत्साह व्यक्त करतात ते. आणि अनेक या ठिकाणी कार्यकर्ते, समर्थक आहे. खरं तर बघा, आपण पाहू शकतो गर्दी मोठ्या प्रमाणात आहे. आणि या ठिकाणी जल्लोष जो आहे आपल्याला पाहायला मिळतोय की.